नमस्ते, मी माया, माया रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मटकीची उसळ आणि बटाटो मिक्स करून भाजी करणार आहे बघा. त्यासाठी मी एक वाटी मोड आलेली मटकी घेतल्या आणि बटाटो असे साल काढून कापून स्वच्छ धुवून घेतलेत बघा, पाण्यात ठेवले ते. आणि इथं घेतले बघा 2 टोमॅटो, 2 कांदा आणि कोथिंबीर. कांदा आता आपण बारीक कापून घेऊया बघा. टोमॅटो पण कापून घेऊया बघा बारीक. कोथिंबीर पण कापून घेऊया बघा बारीक. गॅसवर कढई ठेवल्या बघा, कढई आता गरम झाल्या. त्यात आपण ही धुवून घेतलेली मटकीची मोड टाकूया बघा, टाकून भाजून घेऊया. धुवून घेतला बघा स्वच्छ मी. मोड बघा चांगली भाजून घेऊया. थोडंसं तेल ओतूया बघा, तेल ओतून भाजूया मटकीची मोड. तर बघा आता मोड भाजल्या चांगली, काढून घेऊया. आता बघा ह्यातच आपण हे बटाटे पण भाजून घेऊया. बघा चांगले बटाटा भाजून घेऊया आपण. थोडंसं तेल ओतूया बघा, तेल ओतून भाजूया. आता बघा बटाटा आपलं भाजलंय चांगलं, काढून घेऊया. मोड भाजलेले ह्यातच काढून घेऊया बघा.
तर बघा गॅसवर तेच कढई ठेवल्या, त्यात तेल ओतूया. तेल गरम झाले चांगलं बघा, ह्यातच टाकूया आता 1 चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडायला लागली. आता ह्यातच टाकूया जिरं. ह्यात टाकूया धना पावडर 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, थोडंसं हिंग, सगळं मिक्स करून घेऊया. तर ह्यातच टाकूया बघा कांदा. आता टाकूया बघा टोमॅटो. मिक्स करून चांगलं भाजून घेऊया. आता टाकूया बघा थोडीशी हळद. मिक्स करून भाजून घेऊया चांगला मसाला, कांदा, टोमॅटो. ह्यात टाकूया बघा आता लाल मिरची पावडर 1 चमचा. मिक्स करून घेऊया. बघा किती मस्त असा कलर आलाय बघा, बघू शकता. ह्यातच टाकूया बघा आता 2 चमचे आपलं घरचं लाल तिखट. मिक्स करून घेऊया. तर बघा मसाला चांगला भाजलाय. आता हे भाजून घेतलेलं बटाटो आणि मोड घालूया आपण हे आता. मिक्स करून घेऊया सगळं ह्याला चांगलं.
बघा काय मस्त कलर आलाय बघा, किती छान दिसायला लागलं. खायला पण खूप चव झालेली आहे बघा आपली ही मटकीची उसळ. चांगलं मिक्स केलंय. आता ह्यातच होतंय थोडंसं पाणी बघा, थोडंसंच वतायचं, कारण पहिला आपण भाजून घेतलंय सगळं, त्यामुळं शिजायला वेळ लागणार नाही. थोडं टाकूया बघा आता चवीप्रमाणे मीठ, थोडीशी कोथिंबीर टाकूया बारीक केलेली, मिक्स करून घेऊया. झाकून ठेवूया बघा आता एक 5 मिनटं. तर बघूया आता शिजलंय का. बघा पूर्ण पाणी आटलेलं आहे. अधूनमधून 1-2 वेळा चेक करून बघा. बघा बटाटा शिजलंय का बघूया. बघा शिजलेलं आहे बटाटो, तुटायला लागले. ह्यावर टाकूया बघा थोडंसं शेंगदाण्याचा कूट, मिक्स करून घेऊया. किती मस्त झाल्या भाजी आपली, बघू शकताय तुम्ही. आता खाण्यासाठी बनवून तयार आहे बघा. मुलांना डब्यासाठी बनवून देऊ शकताय तुम्ही बघा. त्यावर टाकूया बघा आणखी थोडीशी कोथिंबीर. तर बघा मस्त अशी आपली भाजी बनवून तयार आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असंच उद्या भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.